शिरापूर सो येथे स्वतःच्या शेतात गांजाची लागवड करणार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटलांची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना चार जुलै दोन हजार चोवीस रोजी Mumbai येथे जनशक्ती शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी निवेदन दिले होते.
प्रशांत पंढरपूरला पेठ तालुक्यावर Maharashtra
सदर निवेदनात चारा छावणीचे अनुदान तात्काळ जमा करावे, अन्यथा अनुदान नाही दिल्यास स्वतःच्या शेतात गांजा लावण्यात परवानगी मिळावी असे गृहीत धरून दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली असे गृहीत धरून गांजाची लागवड करणार असल्याचे नमूद केले होते. मंत्रालयातून सात दिवसाच्या आत कुठल्याही निवेदनाची दखल घेतली जावी, परंतु मंत्रालयातून दखल घेतली जात नसल्यामुळे खालचे अधिकारी सात आठ महिने दखल घेत नाहीत. म्हणून अनिल पाटील हे स्वतःच्या शेतात अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी गांजाची लागवड करणार आहेत. गांजाची लागवड केल्यानंतर गांजा पिकाचे उत्पन्न आल्यानंतर प्रशासनानेच खरेदी करून त्याची विक्री करून चारा छावणीचे बिल द्यावे. उर्वरित राहिलेली रक्कम मोहोळ तालुक्यातील चारा छावणी चालकाला देण्यात यावे. प्रशासनाशिवाय एक गुंजही गांजाची विक्री करणार नाही. काल दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांनी भेट दिलेली नाही. निवेदन कक्षात निवेदन दिलेले आहेत. अठरा जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता गांजाची लागवड करणार असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु दादा गायकवाड यांनी.
राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी चार सात दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना हे निवेदन दिले होते. मी ह्या निवेदनात असं नमूद केलं होतं, पंधरा सातपर्यंत माझ्या चारा छावणीचे अनुदान द्यावे, अन्यथा मी अठरा सात दोन हजार चोवीस रोजी माझ्या स्वतःच्या मालकी शेतात गांजा लावणार असं त्या निवेदनात नमूद केले. जरी यांनी मला या पत्राचं अनुषंगानं उत्तर अद्याप कुठलंच दिलं नाही, म्हणून मला मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी आणि यांनी मला गांजा लावण्याची परवानगी दिली असं गृहीत धरून मी उद्याच्याला अठरा तारखेला अठरा सात दोन हजार चोवीस रोजी साडेतीन वाजता माझ्या शेतात गांजाची लागवड करणार आहे. प्रशासनानं माझ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये. ही गांजाची लागवड केल्यानंतर याचं उत्पन्न किती दिवसात येतं हे काय मला माहीत नाही, का तर आत्तापर्यंत आम्ही गांजाची शेतीच कधी केलेली नाही.
परंतु मी ह्या गांजा पिकवल्यानंतर हा गांजासुद्धा प्रशासनानंच खरेदी करावा. मी प्रशासनाशिवाय इतर कुठेही गुंजभर सुद्धा गांजा विकणार नाही, ह्याची मी दक्षता घेणार आहे. आणि माझी छावणीचे पैसे गांजा विकून मला प्रशासनानं द्यावे. उर्वरित राहिलेली रक्कम मोहोळ तालुक्यातील बाकीच्या चारा छावणी चालकाची रक्कमसुद्धा ह्यातून देण्यात यावी. म्हणून मी उद्याच्याला तीस ते पस्तीस गुंठ माझ्या शेतात गांजा लावणार आहे. प्रशासनाला मी असं नमूद केलेलं आहे ह्या निवेदनात. काल पंढरपूरला सुद्धा भेटायला गेलो होतो मुख्यमंत्र्याला, परंतु मुख्यमंत्र्यांची माझी भेट होऊ दिली नाही. तिथं निवेदन माझं निवेदन कक्षात निवेदन मी काल सुद्धा देऊन आलेलो आहे. परंतु मुख्यमंत्री आत्तापर्यंत मी मुंबईला गेलो, सगळीकडे गेलो, मुख्यमंत्री भेटायला सामान्य नागरिकाला भेटतच नाहीत आणि फक्त म्हणतात मी सामान्य नागरिकाचा मुख्यमंत्री आहे, असे फक्त सभागृहात सुद्धा म्हणतात. तरी मुख्यमंत्र्यांनी मला काल भेट दिली नाही. मुख्यमंत्री सामान्य नागरिकाचे नाहीत असे दिसून येते. जय हिंद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.